आनंदनगर सांगली या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आनंदनगर सांगली इथं मोकळ्या असलेल्या जागामध्ये प्लास्टिक कचरा मोठ्या प्रमाणात साचला आहे. तसेच सांडपाणी साचून राहिल्याने दलदल निर्माण झाली असून स्वच्छता करण्याकडे महापालिकेच्या आरोग्य विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाले आहे. या ठिकाणी साचलेल्या कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊन साथीचे आजार पसरण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली. मोकळ्या जागामध्ये साचणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी संबंधित जागा मालकांची आहे. त्याकडे दुर्लक्ष केल्यास कारवाई होऊ शकते. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणाचा प्रश्नही उद्भवत आहे. साचलेल्या पाण्याच्या दलदलीत डुकरे बिनधास्त फिरत आहेत. या डुकरांचाही बंदोबस्त करण्याची गरज आहे. महापालिकेच्या नगरसेवक पदाचा कार्यकाल संपल्याने नगरसेवक फिरकत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीत नगरसेवकांना जाब विचारण्याच्या तयारीत नागरिक आहेत. सांडपाणी रस्त्यावरच सोडले जात आहे. त्याची विल्हेवाट संबंधित लोक लावत नाहीत. महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षाने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. साथीचे आजार पसरण्याची मनपाचा आरोग्य विभाग वाट पाहत आहे का, असा सवालही नागरिक करत आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते भाजपचे ज्येष्ठ आघाडीचे प्रमुख अशोक पवार यांनी याबाबत तक्रार केली आहे.
आनंद कॉलनी सांगली येथील मोकळ्या प्लॉटमधला प्लॅस्टिक कचरा, झाडं उगवलेली, परत पाणी लिकेज चावीच्या पाण्याचं, याच्यामुळं नागरिकांना मच्छर आणि आरोग्यास अपायकारक अशा गोष्टी होत असतात. तरी तरी कचरा भरून नेत नाहीत, त्याची स्वच्छता करून मिळावी.
मग हे कचरा भरून येत नाहीत का महापालिका?